व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर पार्सल येतात नेहमी, तर साड्या तर येतातच पार्सलमध्ये, जास्त करून तर साड्याच असतात. साड्यांचे ड्रेसेस शिवत असते मी, म्हणजे ज्या वापरण्यात येत नाहीत किंवा बरेच जण नवीन साड्या घेऊनसुद्धा त्याचे ड्रेसेस शिवून घेतात, कारण त्याची खूप फॅशन आहे. पण ड्रेस पीस माझ्याकडे खूप कमी शिवायला येतात, म्हणजे पार्सलमध्ये. असं घरी इथे जे आहे पालघर किंवा मुंबईपासूनचे जे आहेत, जे रेग्युलरचे कस्टमर आहेत ते देतात, पण पार्सलमध्ये तिला मी एकदाही भेटलेली नाही आहे. तिचं नाव काय आहे, हर्षिला पाटील. आणि नेहमी पार्सल पाठवत असते. मला वाटतं हा चौथा का पाचवा पार्सल आहे माझ्या इकडे तिने पाठवलेला. तर हे असं करून पाठवलं, मी आता ओपन करते. तर पत्ता ह्याच्यात मी दाखवू शकत नाही, तर आता ओपन करताना मी तुम्हाला हे एवढं व्यवस्थित पॅक करून देते. मी आत्ता कट करत होते थोडंसं, म्हणले चला हा व्हिडिओ करून घेऊया, कारण नेहमी साड्या तर असतातच पण ड्रेस पीस खूप कमी असतात. तर आता मी खूप सांभाळून करावं लागेल मला हे, कारण खूप पट्ट्या लावलेत त्यांनी त्याला. तर साड्या नाही, ड्रेसेससुद्धा मला वाटतं तिने साड्यांचेही ड्रेसेस शिवून घेतलेत, परत ड्रेस पीसही पाठवलेत. कसलं पॅकिंग केलं रे देवा, काढायला जमत नाही आहे मला. तर मी जसं जमेल तसं काढते, तुम्हाला दिसेल. मला हिने फोटो पाठवलेलं, पॅटर्न पाठवलेला, हा ड्रेस पीस आहे. त्यानंतर मापाचा पण ड्रेस पाठवला आहे तिने, त्याला वेगळं पॅकिंग केलं आहे. हा मापाचा आहे. ॲक्च्युली दोन्ही एकात केलं असतं तरी चाललं असतं, का वेगळं केलं माहिती नाही. हा मापाचा ड्रेस आहे आणि हा पीस आहे. आधी मापाचा ड्रेस आपण ओपन करून बघूया. ते मापाचा जो आहे ना तो, कारण मी सांगत असते पातळवाला पाठवत जा, कारण कसं असतं ते बरं पडतं, वजन कमी पकडतं आणि कोरिअरला जास्त खर्च येत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. तर तिचं आता मापाला पाठवलेला क्वाड सेटच आहे हा त्याचा. असा हा पॅन्ट आहे, नवीनच सेट आहे हा. असा माझ्याकडे पण आहे मला वाटतं एखादा. हा शिवून घेतलेला आहे, नाही रेडीमेड आहे हा. हा असा आहे आणि त्याच्यावरती हा असा आहे सेम, मला वाटतं हे असा मापाचा पाठवला आहे. त्याला अशा ह्याच्यामध्ये पॅटर्न वेगळं हवं आहे, पण हे मापासाठी पाठवलं आहे. सगळं चोळगा मोळगा झाला आहे हा. हा असा खूप सुंदर दिसतो. मला वाटतं माझ्याकडे हा की वेगळ्या कलरमध्ये मी पण मागवला आहे. मला वाटतं मिशोवरून मागवलेला आहे, पण खूप सुंदर आहे. मी वेअर केलेलं तुम्ही पाहिलं असेल आधीच्या व्हिडिओमध्ये, काय माहिती पाहिलं की नाही. पण हा साईज छोटा आहे, कारण माझा साईज मोठा आहे, हे मी तुम्हाला सांगते. हा साईज छोट्यामध्ये आहे आणि माझा आहे तो मोठा साईज आहे. तर ड्रेस पीस पाहूया. म्हणजे तुम्ही साड्या तर पाठवताच पाठवता, पण तुम्ही ड्रेस पीससुद्धा पाठवू शकता. एकदा विश्वास बसला, फिटिंगला व्यवस्थित बसलं तर कोणीही आपल्याकडे परत येतं, हे तुमच्या लक्षात घ्या. हां, तर कोरिअरचा खर्च थोडासा एक्स्ट्रा होतो, पण तसंही शिलाई जिथं राहते ही सिटीमध्ये ज्या ठिकाणी मी छोटी आतमध्ये ओव्हनमध्ये काहीतरी गरम करून घेते आणि मी शेंगदाणे भाजले, तिला काढायला सांगितलं तर सरळ सांगते मी काढणार नाही. का काढणार नाहीस? तिला नाही काढायचं. आता ते शेंगदाणे डबल भाजले आणि करपलं तर ते तुमची जिम्मेदारी, म्हणजे तुम्ही असं असतं घरी. तर आता हा ड्रेस पीस दाखवते मी तुम्हाला, कात्री सांभाळून ठेवते. खूप सुंदर असा ड्रेस पीस आहे हा. ह्याला बॉर्डर आहे बोलली तिथे, मला बॉर्डर दिसत नाही. आहे आहे आहे, ही अशी बॉर्डर आहे याला. ओके, एका ठिकाणी बॉर्डर आहे ह्याला. पण तिने पाठवलं ते पॅटर्न वेगळं वाटतं मला. आणि अशी बॉर्डर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि हा पॅन्टीसाठी कपडा आहे, सेम तसं शिवायचं, पण दोन्हीला अस्तर लावावं लागेल. हां, हा 2 मीटर तर थोडासा कमी वाटतोय मला, पण तिची पॅन्ट बसून जाईल, कारण पेन्सिल पॅन्ट शिवायची आहे. ही कशी आहे बघते, ही पेन्सिल पॅन्टच आहे का? ओके, हां, नॉर्मल पायजमा आहे. आता मला हे शिवताना ह्याला इस्त्री करून घ्यावं लागेल, कारण हा इतका चोळगा मोळगा झाला आहे, तर ह्याचा माप व्यवस्थित बसणार नाही. तर हे असं आहे. तिने पाठवलेलं पॅटर्न थोडंसं वेगळं आहे, ज्याला काठ कमी पडतील असं वाटायला लागलं. काठ एकाच बाजूने आहेत, हे असं एका बाजूने काठ आहेत. आता ह्याच्यामध्ये तिला विचारून छोटेसे काठ करावं लागेल किंवा खाली असं काहीतरी वेगळं करावं लागेल, बघते मी. तर thank you Harshita, नेहमी तुझे ड्रेसेस असतात आणि तिला ड्रेसेस खूप छान बसतात. जेवढे काही मी तिचे ड्रेसेस शिवलेत, कमीत कमी मला वाटतं मी तिचे हा 7वा असेल, कारण मी साड्यामधून 2 शिवून दिले होते, त्याच्यात जॅकेट शिवला होता, त्यानंतर परत एक ड्रेस पीस शिवला होता, त्याच्यानंतर परत मला वाटतं मी हे शिवला होता, काय धनश्रीचा ब्लू होता ना, तसं त्याचा क्रीम कलरचा होता. तो मी वेअर करून शूट पण केलेला आहे, कारण तिने सांगितलं होतं की शूट, मी विचारलं होतं तिला की हा दाखवायचा आहे का, तर ती बोललेली चालेल. तर बांधणीचा होता क्रीम कलरमध्ये आणि बॉर्डर सेम धनश्रीसारखी साडी होती. तर तिने मागवलं होतं की कोणीतरी तिला गिफ्टमध्ये दिलं होतं, खूप सुंदर दिसतं ते. जमलं तर ते मी इथं थंबनेलला फोटो, पण मला नाही वाटत आता भेटतील ते फोटो कुठं. तर हा कपडा तुम्ही पाहू शकता, ह्याची डिझाईन जी आहे खूप सुंदर आहे. साडीचाच पॅटर्न वाटतो पाहिल्यानंतर, पण हा ड्रेस पीस आहे. आता जे साड्यांचे पीसेस आहेत ना ते तसेच यायला लागलेत, तर त्याच्यामुळे ते बऱ्याच जणांना असं वाटतं की पीस साड्यांचे शिवलेत का, तर साड्यांचे तर आपण शिवतो शिवतो, पण ह्याचंसुद्धा असतं. तर एक तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही माझ्याकडे साड्या जेव्हा पाठवता किंवा ड्रेसेस पाठवता तर असं वजनाला कमी असलेला ड्रेस तुम्ही पाठवलं तर चालेल, किंवा मी व्हिडिओ कॉलिंगवरती मापं घेते. पण कधी कधी कसं असतं, कोणाला असं वाटतं की नाही बाबा 19-20 होईल, तर तसं कधी होत नाही. हा थोडंसं लूज झालं तर तुम्ही टिपा मारून घेऊ शकता, टाईट तर होणारच नाही. मी खूप लक्षपूर्वक ड्रेसेस शिवते, कारण हे जे व्हिडिओमध्ये दाखवते त्यामुळे तर मला ऑर्डर येत असतात, त्याच्यामुळे ऑनलाईन बरेचसे कामं भेटतात आम्हाला. तर आम्ही कुठल्याही चुकीच्या गोष्टी ह्याच्यामध्ये करत नाही की शिलाई एक सांगणं किंवा दुसरंच घेणं किंवा अस्तर एक सांगणं आणि दुसरंच वापरणं, असा कुठलाही प्रकार करत नाही. व्यवस्थित शिवून तुम्हाला घरपोच भेटतं, फक्त कुरिअरचा खर्च तुम्हाला द्यावा लागतो आणि एवढा जास्त येत नाही. खेडेगावातून पाठवा, कुठूनही पाठवा, जास्तीत जास्त 60 ते 70 रुपये हे कुरिअरचा खर्च असतो, हेही सांगते. आणि आमची शिलाई जी आहे ते इन्क्लूड पकडलं तर तुम्हाला जे जिथं तुम्ही राहता सिटीमध्ये ती शिलाई आणि ही शिलाई सेमच होत असते, हेही मी तुम्हाला सांगते. आपल्या मनासारखा अगर शिवून ड्रेस हवा असेल तर इतका आपण करू शकतो. साड्या तर पाठवताच पाठवता, पण ड्रेस पीससुद्धा पाठवलं आणि ह्याच्यामध्ये ड्रेसेस शिवून काय राहिलं त्याच्यात शॉर्ट किंवा एखादा फ्रॉक किंवा काय असेल तर तेही मी करते, पण तो कपडा तेवढा जास्त असायला हवा. कारण कधी कधी कसं असतं, ड्रेस पीस खूप मोठे असतात, आपली साईज कमी असेल आणि त्याच्यात राहिलं तर मी तसं करते. मला वाटतं हर्षदाचा असं मी बऱ्याच जणांचं करून दिलेलं आहे, 2-2 टॉप शॉर्ट ते शिवलं असेल तर. तर खूप छान आहे ड्रेस पीस, तुम्हाला शिवल्यानंतर दिसणार दाखवणारच आहे आणि ते तुम्हाला दिसेलच. हा कलर कॉम्बिनेशन बघा, खूप सुंदर वाटतो. तर आजचा व्हिडिओ फक्त पार्सलवरती होता. असे पार्सल येतात, सगळेच पार्सल मी ओपन करून दाखवत नाही, जे जमेल ते दाखवते, कारण तेवढं वेळ नसेल आणि कट करून शिवायचं असेल, मला कधी कंटाळा आला असेल, बाहेर गेला असेल तर तो राहून जातो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.